मकर राशी. नमस्कार मंडळी, मी ज्योतिष महागुरु डॉक्टर पंकज शास्त्री घेवारे गुरुजी आपल्या सर्वांचं त्र्यंबकराज ज्योतिष या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत करतो. आज आपण 2025 या वर्षातील ऑक्टोबर महिन्यामध्ये होणारं ग्रहांचं राशी परिवर्तन आणि या राशी परिवर्तनाचा मकर राशीच्या जातकांवरती होणारा परिणाम या विषयाची माहिती पाहणार आहोत. तत्पूर्वी एक महत्त्वाची सूचना, आपण जर आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन दाबा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करायला विसरू नका. याचबरोबर आपल्या जीवनामध्ये काही समस्या आहेत, प्रश्न आहेत, त्यामध्ये मार्ग निघत नाही आहे. त्या कुठल्या प्रकारच्या आहेत? गुरुजी, मुलांच्या शिक्षणात अडथळे येत आहे, अभ्यास करतो तरी त्याच्या लक्षात राहत नाही आहे. गुरुजी, शिक्षण परिपूर्ण झालंय, चांगल्या मार्काने पास झालाय, त्याला नोकरी लागत नाही आहे. गुरुजी, नोकरी चांगली आहे, स्वतःचं घर घेतलंय, विवाह होत नाहीये, पत्रिकेत मंगळ दोष आहे, अडचण वाढतीये, स्थळ घरापर्यंत येतं आणि नाही म्हणून सांगतात आणि निघून जात आहे. याचबरोबर गुरुजी, विवाह झालाय, 5 वर्ष 10 वर्ष लोटले गेलेत, संतती होत नाहीये, नेमका योग कधी आहे? दैवी उपाय केले, वैद्यकीय उपाय केले डॉक्टरांचे, तरीही होत नाहीये. याचबरोबर गुरुजी, वास्तूचं सौख्य आमच्या नशिबात आहे का? वाहन आम्ही घेऊ शकतो का? परदेशात राहावं की मायदेशी राहावं? व्यवसाय करावा की नोकरी करावी? नेमकं काय केलं पाहिजे? आजारानं त्रस्त केलंय. स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवर फोन करा, संपर्क करा. आमचे ज्योतिष एक्सपर्ट तुम्हाला योग्य असं मार्गदर्शन करतील, ज्यांना आपल्या जीवनातील अडचणी दूर होण्यासाठी नक्की आपल्याला मदत होईल. मकर राशी या महिन्यामध्ये काही ग्रह राशी परिवर्तन करतायत. यात सगळ्यात पहिलं 2 ऑक्टोबरला बुध ग्रह तुळा राशीमध्ये, 9 ऑक्टोबरला शुक्र ग्रह कन्या राशीमध्ये, 17 ऑक्टोबरला सूर्यग्रह तुळा राशीमध्ये, 18 ऑक्टोबरला गुरुग्रह कर्क राशीमध्ये, 24 ऑक्टोबरला बुध ग्रह वृश्चिक राशीमध्ये, 27 ऑक्टोबरला मंगळ ग्रह वृश्चिक राशीमध्ये. मग काय परिणाम होणार आहे या ग्रहांचा ते पाहणार आहोत आपण या व्हिडिओत. मकर राशी ही शनी महाराजांची रास आहे. विचार करायला लावणारी. विचारामध्ये कधी कधी बदल होतो, कधी घटक्यात सकाळी चांगले विचार असतात, घटक्यात विचार बदलतातही त्यांचे, परंतु बऱ्याच वेळेला ती त्याच्या ध्येयावरती एकनिष्ठ असते, ते कार्य पूर्ण करते, भले ते हळूहळू करेल, पण कोणाला बोलण्याची संधी ही रास देत नाही. वैचारिक दृष्टिकोन ठेवणारी अशी ही रास आहे. मग शनी महाराज मकर रास हे पराक्रम स्थानामध्ये विराजमान झालेले आहेत. मग लग्नेश पराक्रमामध्ये म्हणजे यांच्या मनामध्ये विचार नेहमी असेच असतात की मी नेमकं काय केलं पाहिजे. स्वस्थ बसणार नाहीत हे लोक, काहीतरी ते निर्माण करणार. शून्यातनं विश्व निर्माण करण्याची जी क्षमता आहे अशा ग्रहस्थितीला ती असते. धडपडत का होईना, एखादा व्यवसाय करतील, बंद पडला परत चालू करतील, त्याच्यामध्ये काही अडचणी आल्या परत उभं करतील. ही जी काही तुमची धडपड आहे ना ती या महिन्यामध्ये यशदायी, लाभदायी, कीर्तिदायी ठरते. मग शनी महाराजांचा हा लेट पण थेट फल देण्याचा जो विषय आहे ना तो माणसाच्या कष्टावरती निर्भर करतो. द्वितीय स्थान, ज्याला आपण धनस्थान, कुटुंबाचं, वाणीचं, नेत्राचं स्थान म्हणतो, या स्थानाचाही स्वामी शनी हा तृतीय स्थानात म्हणजेच पराक्रमात आहे. पैसे खर्च करत असताना खूप चिकाटीनं खर्च करणार आहे. उदळ्या हाताने पैसे तुम्ही खर्च करू शकत नाही. आणि ते खर्च कशात करताय की हे पैसे आहे ते गुंतवले का अजून वाढतील कसे, अजून प्रगती होईल कशी, या दृष्टीनं आपला हा दृष्टिकोन फार महत्त्वाचा आहे आणि तो तुम्हाला लाभदायक ठरणार आहे. तृतीय स्थानाला पराक्रमाचं शौर्याचं स्थान म्हटलं तर या स्थानाचा स्वामी गुरुग्रह राशी परिवर्तन करतोय 18 ऑक्टोबरला, जो की मिथुन राशीतनं कर्क राशीमध्ये जातोय. या महिन्यामध्ये आपल्या बहिणीला, भावाला शरीर व्याधी पीडा ठरलेली आहे. चांगल्या डॉक्टरकडे घेऊन जावं लागणार आहे त्यांना. शरीराच्या आरोग्याचे प्रश्न निर्माण होणार आहे 18 तारखेपर्यंत. मग तिथून पुढे कष्टाळू पत्नी, कष्टाळू पतीची प्राप्ती, त्याच्याकडे काही नसू द्या परंतु तो त्याचं अस्तित्व निर्माण करणारा, प्रगतीच्या दृष्टीने जाणारा आणि आपल्या विवाहामध्ये आपल्या बहीण भावाची आपल्यापेक्षा लहान भूमिका अतिशय महत्त्वाची, त्यांच्याद्वारे विवाह निश्चित केला जाण्याचा योग. चतुर्थ स्थानामध्ये मेष रास आहे. स्वामी मंगळ ग्रह या चतुर्थाचा मालक हा 27 ऑक्टोबरला राशी परिवर्तन करतोय आणि तो तुळा राशीतनं वृश्चिकेमध्ये जातोय. मग या मंगळाची दशमातनं सप्तम दृष्टी ही चतुर्थावरती स्वराशीवरती जाते आहे त्याची 27 तारखेपर्यंत. म्हणजेच काय तर आई वडिलांची प्रकृती अगदी ठणठणीत असणार आहे, कुठलीही शरीर व्याधी पीडा नाही. जमीन जागा घेण्याच्या दृष्टीनं हा योग अतिशय महत्त्वाचा आहे. वडिलांचं सहकार्य, वडिलांचं मार्गदर्शन तुम्हाला असणार आहे. कारण की मंगळ ग्रहाला म्हटलंय धरणी गर्भ संभूतम, ह्या धरणीचा तो पुत्र आहे, विद्युत कांती समप्रभ. मग जमिनीची प्राप्ती आहे, शेती घेण्याचा योग आहे, उत्तम गोष्टी घडतायत. पंचम स्थानाला संततीचं स्थान म्हटलं गेलेलं आहे. या स्थानाचा स्वामी शुक्र ग्रह हा 9 ऑक्टोबरला राशी परिवर्तन करतोय, जो की अष्टमातनं भाग्यस्थानामध्ये तो जातोय. पंचमेश भाग्यात जाणं म्हणजे इष्टदेवतेचं खऱ्या अर्थानं दर्शन गुरुच्या कृपेने होतं. जास्त प्रमाणात पैसे उधळपट्टी होत नाही. शिक्षणात अभ्यासाच्या दृष्टीनं परदेशात जाण्याची संधी येते. उत्कर्ष करण्याच्या, नावलौकिक निर्माण करण्याचे योग तुमच्यासाठी जीवनात प्राप्त होतात. मकर राशीच्या लोकांसाठी ही आनंदाची गोष्ट घडतीये. उच्च शिक्षणासाठी तुम्ही परदेशात जात आहात आणि नक्कीच जा तुम्ही, ते तुमच्यासाठी योग्य असणार आहे. षष्ठ स्थानाला रिपुरोगस्थान म्हटलं गेलेलं आहे. यात अजून एक महत्त्वाची गोष्ट सांगायची राहिली, ज्यांना संततीचा चान्स घ्यायचा आहे त्यांनी 9 ऑक्टोबरच्या नंतर घ्या, त्याच्या आधी घेऊ नका, अन्यथा दुखणे, अन्यथा त्रास होणे. मग काही म्हणतील गुरुजी आम्हाला आहे तिखट आणि मिठाचे पदार्थ शक्यतो खाऊ नका, दगदग बंद करा. षष्ठ स्थान रिपुरोगस्थान, या स्थानाचा स्वामी बुध ग्रह 3 वेळा राशी बदलतोय आणि 2 वेळा राशी परिवर्तन करतोय. कारण की पहिला 2 दिवस आहे स्वतःच्या कन्या राशीत भाग्यात, 2 ऑक्टोबरला जातोय तुळा राशीमध्ये आणि 24 ऑक्टोबरला जातोय वृश्चिक राशीमध्ये. मग हे नोकरीचं जे स्थान आहे, हे रोगाचं जे स्थान आहे, रोग व्याधी पीडा तुम्हाला मुळात नाहीच आहे, होतच नाहीये. तब्येत ही तुमची चांगली राहणारच आहे. नोकरीमध्ये बदल, नोकरीमध्ये बढती, नोकरीच्या दृष्टीनं प्रवास करावा लागणे, नोकरीच्या दृष्टीनं महत्त्वाचं पद उपभोगायला मिळणे, नोकरीच्या दृष्टीने हे सगळं केल्याने वरिष्ठांनी प्रसन्न होऊन तुमचा पगार वाढवणे, लाभात रूपांतर होणे, शत्रूलाही मित्र करणे, अतिशय उत्तम योग आणलाय गुरु बुध ग्रहांनी. आणि एकाच महिन्यामध्ये तीनही गोष्टी देऊन टाकल्यात त्यांनी. काम दिलं, जबाबदारी दिली आणि पैसे दिले. सप्तम स्थानामध्ये गुरु महाराज विराजमान आहे. चांगली आज्ञाधारक पत्नी, आज्ञाधारक पती मिळणे, जो स्वतःच्या पायावरती उभा आहे असा. अष्टम स्थानामध्ये सिंह राशी आहे. या स्थानाचा स्वामी सूर्यग्रह हा पत्रिकेमध्ये 17 ऑक्टोबरला राशी परिवर्तन करतो आहे. मग अष्टम स्थानाचा ग्रह भाग्यात आहे आणि नंतर तो कर्मात आहे. या दोन्ही ठिकाणी तो चांगलेच फुलं देतो, मोठी धनप्राप्तीच देतो. फक्त तो सांगतो तू फुकटचं नको घेऊ, लॉटरी तिकिटात पैसे नको गुंतवू, सट्टा जुगाराच्या आहारी नको जाऊ. मग काय कर, कर्म कर, कर्मण्येवाधिकारस्ते हे सांगतोय तो. मग मी तुला काय देईल, आनंदी आनंद गडे इकडे तिकडे चोहीकडे. हे करायचं असेल तर ह्या पद्धतीनं भाग्यस्थानात कन्या राशी आहे. या स्थानाचा स्वामी बुध ग्रह 2 ऑक्टोबर पर्यंत षष्ठात आहे, जो की विपरीत नावाच्या राजयोगामध्ये आहे.
आणि मग या षष्ठ स्थानाचा जो स्वामी आहे बुध ग्रह, हा भाग्यात 2 ऑक्टोबर पर्यंत राहणार आणि नंतर तो दशमात जाणार आणि नंतर तो लाभाकडे जाणार आहे. मग इथे विपरीत राजयोग खंडन होत आहे त्याचं, ते टिकत नाही आहे. भाग्येशाला भाग्येशाची जोड मिळणं, इष्टदेवतेची मोठ्या गुरूंची कृपा प्राप्त करणे. दशमस्थानाला कर्मस्थान म्हटलं, या स्थानामध्ये तुळा राशी आहे. या स्थानाचा स्वामी शुक्र ग्रह 9 ऑक्टोबरला राशी परिवर्तन करून कन्या राशीमध्ये म्हणजेच तो भाग्यामध्ये आलेला आहे. दशमेश कर्मामध्ये वडिलोपार्जित व्यवसायामध्ये मोठ्या प्रमाणात यश, वडिलांनी चालवलेला सुरू केलेल्या व्यवसायामध्ये लक्ष जर दिलं तर त्यातनं मोठी धनप्राप्ती आहे. एकादश स्थानात वृश्चिक राशी आहे. स्वामी मंगळ ग्रह 27 ऑक्टोबर पर्यंत तुळा राशीमध्ये आणि नंतर तो लाभात येणार आहे. 27 पर्यंत कामाची गती चालू ठेवा, स्थिर करू नका, थांबू नका, आपलं काम करत राहा, मग त्याचं लाभात रूपांतर पाहायला मिळेल. नवीन व्यवसायाची सुरुवात होईल, कर्माला गती प्राप्त होईल. एकादश स्थानामध्ये धनुराशी आहे. स्वामी गुरुग्रह हा षष्टामध्ये आणि हा वेशाचा मालक असल्यामुळे विपरीत राजयोग. 18 तारखेनंतर सप्तमामध्ये दूरची पत्नी, दूरचा पती, लांबचं स्थळ जमण्याचे योग या निमित्ताने आलेले आहेत. मकर राशीच्या लोकांसाठी शुभ अंक 7 आहे, शुभ रंग काळा आहे. कुठल्या दिवशी चांगले कामं करावेत? 9 तारीख आहे, 10 तारीख आहे. अशुभ दिवस कोणते आहेत? 16 तारीख, 17 तारीख, 23 तारीख आणि 24 तारीख आहे. एक मंत्र देतो, त्याचा जप करा, त्यानं पत्रिकेतील अशुभत्व कमी होईल आणि शुभत्व प्राप्त होईल. मंत्र आहे ओम महाकाल्यै नमः. लवकर भेटू पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्व प्रेक्षकांना नमस्कार.